कुठं जायला माझ्याकडनं वाटतं मला. एक एक आले, दोघं आले. दिसत का नाही मग? दिसत नाही ताई मला. हाय ताई, माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल स्वागत आहे तुमचे. आवाज येतो का माझा? आवाज येतो? लाईक करा. Thank you, लाईकमध्ये आल्याबद्दल तुमचे thank you. Hello, thank you ताई, लाईक केल्याबद्दल thank you. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. ताई, तुम्ही मराठीतून कमेंट करून बघा, मला मराठीत येतं का बघायचं आहे. हाय रॉकी, हाय. माझ्या कमेंटमध्ये लाईव्हमध्ये आल्याबद्दल हॅलो, thank you. Like करा, लाईक करा मला. स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. आवाज येतो का माझा?
हा, येतं येतं, मराठीत येतं, ठीक आहे. Thank you ताई, thank you, thank you Rocky, Rocky भाई, thank you. Hello, like करा मला. माझ्या लाईकमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी पहिलीच लाईक आहे. काही चुकत असलं तर माफ करा. हॅलो रॉकी, हॅलो भाई, रॉकी भाई, हॅलो. शिवे शिवशंकर टीच ताई, तुमचे पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. Thank you. Rocky भैया, हंसते हो क्या? Thank you. Like KIA क्या आपने? सबने लाइक किया? Thanks. Hello, support केल्याबद्दल thank you, thank you. का supporting comment, thank you, thank you ताई, thank you भाई. मेरा पहला ही लाइव है. कल मेरा ऐसा ही हो गया, आज का लाइव आज चालू किया तो ठीक है. अभी सब मराठी में आ रहा है मुझे कमेंट. कल परसों किया था तो इंग्लिश में आ रहा था. Thank you Rocky दादा. थ्रीचा लाईक आहे. लाईव्ह तर खूप आहे. तीनची लाईक आहे. तीन, रॉकी क्या बोलते हैं आप? तीनचा लाईक आहे, लाईव्ह तर खूप आहे. Okay okay. कशी आहे? चुकतात का? चुकत आहे, चुकत है. काय चुकत आहे? अच्छा, कल का बता रहे क्या? आज का कैसा है बोलो मुझे, बताओ आज का कैसा है? आवाज आ रहा है मेरा? ताई, माझा आवाज येतोय का सांगा. तुम्ही काय लाटे कमेंट वाचत आहे तुम्ही? लास्ट काय लाटे काय लिहिलंय? लास्ट कमेंट वाचत आहे तुम्ही. नाही सरकत नाही, तेच राहते, कमेंट पुढे जात नाही.
हां हां, आले आले. हाय ताई, आशा ताई, आशा चौधरी ताई, हाय. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचे. हाय, thank you ताई. ताई, मला लाईक करा. कशा आहात? ठीक आहे. तुम्ही कशा आहात? हाय हाय सर्वांना, माझ्या लाईफमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हाय हाय, कमेंट करा, लाईक करा. आला असेल तर लाईक करा पहिले. हाय ताई, सविता ताई हाय. हसताय का मला? स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. लाईक 5 3 वाजता बघितलं तर तुमच्या लाईव्ह सुरूच नव्हती, मग पुन्हा बघितलं, मुलं आहे झोपी लावले. Thank you ताई, सविता ताई, thank you, thank you. ओम नम शिवाय, हर हर महादेव. आशा ताई, हर हर महादेव. Thank you आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल thank you. 5 मिनटं, 5 मिनटं, एक मिनटं. एक मिनटं ताई, हा एक मिनटं थांबा. एक मिनटं ताई. Thank you ताई. सुशीला, thank you ताई. लाईकमध्ये स्वागत आहे तुमचे सर्वांचे. लाईक करा. हर हर महादेव, ओम नम शिवाय, श्री स्वामी समर्थ. Thank you, thank you, धन्यवाद सगळ्यांना. शिवरात्री, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण सविताताई, तुम्हाला पण. सविता तेरडे, तेरडे ताई, बाळा झोपलेत का? तुम्ही लाईव्हला आलात बाळांना ठेवून. Thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आशा ताई करतायत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सगळ्यांना, तुम्हाला पण शिवरात्रीच्या शुभेच्छा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर महादेव. ताई, माझा आवाज येतो? आवाज येतो का माझा? मला सांगा, आवाज येतो का?
हो येतो. Okay, okay, okay. किती वाजता तुम्ही लाईव्हला काय, किती वाजता तुम्ही लाईव्हला आल्या? आत्ता 4 वाजता चालू केली. हर हर महादेव आशा ताई, हर हर महादेव. आदित्य हाय ताई, स्वाती ताई हाय, उशीर आल्या. <laughs> आवाज येतोय ताई? हो, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक केलं का स्वातीताईंनी? स्वागत आहे स्वातीताईंचं. सविताताईंचं पण स्वागत आहे. पोरांना ठेवून आल्या बिचाऱ्या. Supporting comment, supporting comment, thank you. माझ्या कमेंट मला इंग्लिशमधून येत ते ऑप्शनल. तुम्हाला रात्री मी बोलली ते ऑप्शनल, मी पण आता तेच केलं, तेच दाबलं. तुम्हाला रात्री बोलत होती ना ते दाबा दाबा, तुम्ही दाबलंच नाही. माझ्या कमेंट मला मला पण पहिल्या दिवशी असंच इंग्लिशमध्येच आल्या सगळ्या. नंतर कळलं, एक दोघांना विचारलं तेव्हा कळलं. तर स्वातीताईंना विचारलं मी, त्यांनी सांगितलं मला. आता इथून पुढे मी तसंच करणार आहे. हां, तसंच करा माझ्यासारखं. मी सांगितलं ना तसंच करा. त्यांनी मला असंच सांगितलं स्वातीताईंनी. हो, पण ती पण समजतच नव्हतं. दोन वेळेस दाबलं, पुन्हा तेच चालू केलं. मला वाटलं होतच नाही काय. होतं ताई, होतं होतं. आज मी बरोबर केलं बघा, त्यांनी मला व्हिडिओ पाहिला बरोबर बरोबर मराठीत यायला लागलं आता. पहिले इंग्लिशमध्ये होत्या, आता मराठीत यायला लागल्या. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचे. Supporting comment, supporting comment. Sushila ताई, तुम्हाला मी दिसते का? तुम्ही नाही दिसत. मी ऑन ठेवला आहे कॅमेरा, बंद ठेवला आहे. आज करून बघते मी तसंच. हां करा ताई, जमलं आता. <laughs> जमायलाच पाहिजे. सांगणारे कोण आहे, पाठीशी कोण आहे? <laughs> ताई तुमच्या आता खरंच ग्रो होत आहे चॅनल, पण तुमचं सुधारणा झाली कमेंटमध्ये पण. ओके ताई. आज अजून मला ते ट्रायपॅड घ्यायचं आहे, मी हातातच धरून करते. आज माझ्याकडे ट्रायपॅड नाही आहे. आता लाईव्ह पण येत आहात म्हणजे आता लवकर चॅनल ग्रो. यस, तुमचा शब्द खरा हो, ताईंचा शब्द खरा हो लवकर.
Supporting comment, supporting comment, thank you. मला पण नाही जमत मराठी टायपिंग. हां, येतं तिथं. जानबॅक, स्वागत आहे जानबॅक माझ्या लाईव्हमध्ये, स्वागत आहे तुमचे. लाईक करा, आला लाईक करा. Thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचे thank you. जानबाग, जानबाग, thank you. माझे फर्स्ट लाईव्ह आहे. माझे शब्द नेहमी खरे होतात, असे दुसऱ्यांसाठी खरंच खरे होतात. ओके ताई, खरेच होणार. मनापासून असं असतं म्हणजे. हो, बरोबर आहे तुमचं, होईलच. मनापासून असतं म्हणजे. ताई का गप्प आहेत? बोला स्वाती ताई. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. नाही करत आम्ही, वाईट ओव्हर करतो. हो, माझा आवाज येतोय ना? गेला. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आशाताई ओम नम शिवाय आहेत आशाताई अजून. धन्यवाद आशाताई लाईव्हमध्ये आल्याबद्दल. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. तुमचा आवाज व्यवस्थित येतोय. ओके ओके ताई. महादेव, हर हर महादेव. आशाताई ओम नम शिवाय. आशाताई धन्यवाद माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुम्हा सर्वांचे. मी तुमचा आवाज व्यवस्थित येतो आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नम शिवाय. झिरो. आशाताई बाय करतात का? आशाताई चाललात का? का असंच पाठवता? कुठे राहता ताई तुम्ही? आम्ही पेणला राहतो, अलिबाग पेणला राहतो. पेणमध्ये राहतो, पण पेण लगेच लक्षात येत नाही, मग अलिबाग सांगायला लागतं. आमच्यापासून 1 किलोमीटर आहे अलिबाग पेणपासून. आशाताई कप पाठवत आहेत, चष्मा पाठवत आहेत. <laughs> लावून बसू का?
धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. Thank you. लाईव्हमध्ये आल्याबद्दल thank you. असेच येत राहा, मी पण तुमच्या येईल. हो, असं धरून धरून पुढे जाऊ सगळेजण. म्हणजे तुम्ही कोकणात राहता का? हो, कोकणात आम्ही नगरला राहतो. मूळ आमचं गाव नगर आहे, अहमदनगर. पण आम्ही इकडे आता स्थायिक झालो इथे ना, शिक्षणासाठी, नोकरीसाठी म्हणून इकडे राहतो. नाही तर सहसा आम्ही, आमचं गाव अहमदनगर आहे ताई, सविता ताई. ताई, हे सगळं पाठवते तर सपोर्टिंग कमेंट आहे. ओके ओके ताई, ओके. आशा ताई, ओके, धन्यवाद. Thank you. Supporting comment, supporting comment. Swati ताई गेल्या का? बोला बोला काहीतरी. हो, मी पण संभाजीनगरमध्ये माझं माहेर आहे. ओके ताई, आपण जवळच राहतो म्हणजे. आशा ताई धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. उद्या कोणाकोणाचा उपास आहे? उद्या आहे का नाही? रविवार आहे ना, त्यामुळे असेलच सगळ्यांचा. महाशिवरात्री आहे ना. हो, मी पण संभाजीनगरमध्ये आहे माझं माहेर. ओके, आलेलीच. धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. निसर्गाच्या सानिध्यात कोकणात आहात. हो हो ताई, आम्ही कोकणात आहोत. जातो गावाला पण जातो. लग्न कार्य असलं का गावाला जातो. असे नाही जात का गावाला. आम्हाला पाणी कमी आहे ना, त्यामुळे आम्ही जास्त गावी जात नाही. लग्न कार्य असलं तरच जातो. बडबड बडबड करते खूप माझ्या लाईव्हमध्ये मी. हो का? <laughs> नाही काय, रात्री बरोबर बोलल्यात, मस्त बोलल्यात. पहिलीच होती ना काल तुमची, फक्त ते इंग्लिशमध्ये येत होतं. हाय स्वातीताई, हाय. बाळाला झोपवलं का? खेळतोय? दुपारीच झोपला होता, आता खेळत असेल. हा स्वातीताई, आदित्यला कुठे ठेवलंय? सपोर्टिंग कमेंट, हाय. माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. धन्यवाद, thank you.
ताई, तुमची किती वाजता आहे सविता ताई आता संध्याकाळी? जेवण चाललंय बाळाचं. ओके ओके, जेवा जेवा. चालेल चालेल, जेवायला घाला त्याला पहिले. धन्यवाद माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तुमचे सर्वांचे सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. किती वाजता आहे लाईव्ह सविताताई, तुम्ही सांगा संध्याकाळी कधी आहे ती. आशाताई, तुम्ही पण सांगा. स्वातीताई, तुम्ही पण सांगा. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. माझ्या लाईव्हबद्दल आल्याबद्दल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एकच जण का दिसत आहे? हो, मला पण एकच जण दिसत आहे आणि एवढे सगळे लाईव्हमध्ये जॉईन आहेत. लाईक केलं का सगळ्यांनी? मला पण एकच दिसत आहे. गेले असतील नाही तर सगळे. हेच आपण दोघी तिघीच दिसतोय. Supporting comment, supporting comment. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचे. एकच जण दिसते मला पण, एकच जण दिसते मला पण. पुढे सरकत नाही. कमेंट करा तुम्ही. स्वातीताई, कमेंट करा. कमेंट करा तुम्ही, मला दिसतील मग किती जण आहेत ते. Supporting comment, supporting comment. स्वातीताई, आवाज येतोय का? का? कालच्यासारखंच झालं वाटतं. आवाज येतो का माझा? दोन जण दिसतात आता. निसर्गाच्या सानिध्यात कोकणात आहात. बडबड करते खूप माझ्या लाईव्हमध्ये मी. काय झालं याला? रेंज नाही का? रेंज नाही वाटतं. रेंज नाही वाटतं ताई मला. तुम्हाला आहे का रेंज?
आवाज येतो माझा? काहीच नव्हतं वाटतं. टॉप वन ते तर चालू आहे. आता एक जणच राहिलं, एक जणच दिसतोय आता. सपोर्टिंग कमेंट ताई, काहीतरी लिहा, मला समजेल आहात का तुम्ही. आवाज येतो माझा? आवाज येतो माझा? आवाज येतो माझा? सांगा कोणीतरी, आवाज येतो का? हॅलो, आवाज येतो ताई माझा? कमेंट करा मला. कमेंट करा, चार जण आहेत, कमेंट करा. Supporting comment, supporting comment. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आवाज येतो का माझा ताई? कमेंट करा स्वाती ताई, कमेंट करा ना. समजत नाही मला, काहीच हालत नाही आता. एक जण दिसत आहे आणि एवढे सगळे लाईव्हमध्ये जॉईन आहे तर बडबड करते खूप माझ्या लाईव्हमध्ये. मी निसर्गाच्या सानिध्यात कोकणात आहात. आता तीन. आता एक जणच दिसतोय. ताई, स्वाती ताई, सांगा मला, आवाज येतो माझा? आवाज येतोय का? कोणीतरी बोला, लाईक करा कोणीतरी.
एकच जण दिसतंय आता. तुमचे स्वागत आहे. काहीच हालत नाही. ताई, कमेंट करा. Supporting comment, supporting comment. ताई, बोला काहीतरी. हालतच नाही काहीच. Hello, supporting comment. एक जण दिसतोय आता. काय झालं याला? हालतच नाही काय. अर्धा तास झाला, अर्धा तास आहे अजून. दोन जण आहेत. ताई, कमेंट करा. ताई, काहीतरी कमेंट करा. कमेंटच येत नाही. Supporting comment, supporting comment. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Har Har Mahadev. Supporting comment. स्वातीताई, comment करा. तीन जण दिसतंय आता. मग असे एक जण होता, आता तीन जण दिसतंय, पण दिसतच नाही मला काहीच. Supporting comment, supporting comment. ताई, लाईक करा. Supporting comment, supporting comment. काहीच येत नाही तुमच्या तिकडून, काहीच उत्तर येत नाही, लिहिलेलं काहीच येत नाही. Retention is locked, return device block. आता एक जण दाखवतोय तर मला पण नाही ना. कोणच नाही आता, काहीच नाही दिसत ताई मला. सगळे गेले का? तर ब्लॉक झालं नाही, कसं करू? सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, बोला कोणीतरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बोला, लाईक करा. मला दिसतच नाही काही ताई, मला काहीच दिसत नाही आता. ते हालतच नाही, कमेंट पण नाही येत. एक जण आहे, लॉक झाल्यासारखं झालंय. सपोर्टिंग कमेंट ताई, माझा आवाज येतो का?